फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
होय देवा महाराजा.
गणपती बाप्पा.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीतील शहर विकास आघाडीचे वॉर्ड क्रमांक 15 मधील उमेदवार संकेत श्रीधर नाईक यांच्या प्रचाराचा शुभारंभ सतीश सावंत यांच्या हस्ते आज करण्यात आला. माझ्या हस्ते श्रीफळ वाढवले म्हणजे संकेत नाईक यांचा विजय 100% असल्याचे यावेळी सतीश सावंत म्हणाले. यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर, सुशांत नाईक यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की.
साहेब, शहर विकास आघाडीच्या माध्यमातून प्रचाराचा नारळ पहिला फुटलेला आहे. बॅरिस्टर नाथपै नगरचे 15 नंबर वॉर्डातील उमेदवार संकेत नाईक यांच्या प्रचाराचा शुभारंभ श्रीफळ आपल्या हस्ते फोडून झालेला आहे. काय सांगाल?
माझ्या हस्ते नारळ फोडला म्हणजे 100% विजयाची खात्री आहे. आणि नाथाभाई नगरमध्ये संकेत नाईकसारखा एक तरुण तडफदार या ठिकाणी उमेदवार शहर विकास आघाडीने दिलेला आहे आणि एकंदरीत शहर विकास आघाडीला या सर्वपक्षीय पाठिंबा असल्यामुळे आणि या ठिकाणी सन्माननीय निलेशजी राणे यांनी सुद्धा काल कणकवलीमध्ये सर्व उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे. आणि एकंदरीत शहर विकास आघाडीचा जाहीरनामा जो आहे तो विकासाचाच असेल, पण ज्या काही ह्या विकासामध्ये त्रुटी राहिलेल्या आहेत, ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे, जो काही निधी येतो आहे त्या निधीमधनं जी काही मक्तेदारी किंवा ठेकेदारी जी चालू झालेली आहे त्याला आळा घालणं आणि लोकांना चांगल्या सुविधा देणं, मग त्या ठिकाणी आरोग्याच्या असतील, शैक्षणिक सुविधा असतील, या निश्चित या ठिकाणी संकेत नाईकांच्या माध्यमातून ह्या वार्डामधील मतदारांची त्यांच्याकडनं चांगली सेवा होईल. श्री स्वर्गीय श्रीधर नाईक यांनी जे काही तरुण वयामध्ये जे काही त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचा वसा आज सन्माननीय संकेतजी नाईक हे घेऊन चालले आहेत. निश्चित त्याला जनता पाठिंबा देईल. आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय संदेशभाई पारकर, मला वाटतं 1992पासून ह्या नगरपंचायत, ह्या ग्रामपंचायतीचे सरपंच होते आणि निश्चित मला खात्री आहे की आज त्याला जी संधी मिळालेली जी आहे संदेशभाई पारकर यांना शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व जनता त्याला भरभरून प्रतिसाद देईल आणि उद्याच्या 3 डिसेंबरला सन्माननीय संदेशभाई पारकर यांच्यासोबत आमचे संकेत नाईक नगरसेवक म्हणून चांगल्या पद्धतीने त्यांना सहकार्य करतील. ह्या दोघांनाही माझ्या शुभेच्छा.
खरं तर या संपूर्ण प्रभागामध्ये संकेत नाईक यांच्या उमेदवारीनं एक ऊर्जा आणि उत्साह त्या ठिकाणी संचारलेला आहे. सातत्यानं समाजकार्यामध्ये अग्रेसर असणारा अशा प्रकारचं हे युवा नेतृत्व आहे आणि या सगळ्या परिसरातनं त्यांना फार मोठा पाठिंबा त्या ठिकाणी मिळताना दिसत आहे. मोठ्या मताधिक्याने ते त्या मतदारसंघातनं त्या ठिकाणी निवडून येतील. खरं सर, कैलासवासी श्रीधर नाईक यांचा जो राजकीय जो वारसा आहे, हा वारसा चालवण्याचा प्रयत्न किंवा त्या वारशाला जनतेचा मिळणारा प्रतिसाद किंवा त्याला जनतेचा मिळणारा आशीर्वाद हा नक्की त्या ठिकाणी आहे. आणि नुसतंच संकेत नाईक म्हणून नव्हे, तर ज्या पद्धतीनं अनेक सामाजिक कार्यामध्ये त्यांचा पुढाकार असतो आणि अनेक मित्रमंडळ ही त्यांच्याबरोबर या सगळ्या भागातली आहेत, या शहरातली आहेत आणि त्यामुळे त्यांचा विजय हा त्या ठिकाणी नक्की आहे. आणि त्याचबरोबर काल ज्या पद्धतीनं या शहरामध्ये सगळे जे कार्यकर्ते एकत्र आले आणि जी काही विक्रमी गर्दी त्या निमित्तानं या संपूर्ण शहरामध्ये दिसली आणि त्यामुळे परिवर्तनाला जनतेनं त्या ठिकाणी साथ घातलेली आहे आणि प्रत्येक उमेदवारानं घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोचून मतदारांपर्यंत जाऊन आपली त्या ठिकाणी भूमिका त्या ठिकाणी सांगणं आणि एक कणकवली शहर हे भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली व्हावी आणि कणकवलीचा सर्वांगीण विकास व्हावा हा या सगळ्या शहर विकास आघाडीचा प्रयत्न आहे. अनेक राजकीय पक्षांनी या सगळ्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या 2 तारीखला मोठं मतधिक्य हे त्या ठिकाणी शहर विकास आघाडीला होईल आणि 3 तारीखला विजयाचा गुलाल हा संकेत नाईक असतील आणि या शहरातले 17च्या 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर हे मोठ्या मताधिक्यानं जनतेच्या आशीर्वादानं आणि विश्वासानं निवडून येतील.
संकेत त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात होते. त्यांनी आज उमेदवार दाखल केल्यानंतर स्वतः प्रचाराचा शुभारंभ इथं केला. आपण स्वतः इथं उपस्थित आहात, काय प्रतिक्रिया?
हा आमचा वैभव नायकांपासूनचा पारंपरिक वॉर्ड आहे आणि पारंपरिक वॉर्डामध्ये आमचे बंधू संकेत नाईक इथे उभे राहिलेले आहेत. खरं म्हणजे उच्च शिक्षित असे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. त्यांनी BE civil केलेलं आहे आणि काही 10-12 वर्ष हे समाजकार्यात ते आमच्याबरोबर प्राधान्याने तिथे त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्यामुळे लोकांचा जो प्रतिसाद मिळतो आहे तो चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. आणि आमचे संदेशभाईसुद्धा त्यांच्या निमित्तानं ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि सतीश सावंतसाहेबसुद्धा आलेले आहेत आणि चांगल्या प्रकारचा हा प्रचाराचा नारळ फोडून आम्ही ह्या 15 नंबर वॉर्डचंच नाही, 15 नंबर वॉर्डमध्ये विजयी होणारच आम्ही, पण बाकीच्या ठिकाणीसुद्धा नगरसेवक म्हणून जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्या ठिकाणीसुद्धा विजयाचा गुलाल आम्ही उधळू. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी लोकांचा आम्हाला मिळत आहे. शहर विकास आघाडीचं जेव्हा चित्र आम्ही या ठिकाणी सांगितलं 8 दिवसापूर्वी ही शहर विकास आघाडी अस्तित्वात येईल की नाही ही शंका होती, पण आज या ठिकाणी ती अस्तित्वात येऊन जेव्हा हे 8 दिवसापूर्वीचं वातावरण आणि आताचं वातावरण याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे आणि हे वातावरण हे फिरलेलं आहे आणि परिवर्तनाची एक लाट, जनतेची लाट एक या ठिकाणी आलेली आहे आणि त्या लाटेवर ती लाट या कणकवली शहराला आम्ही हाक दिलेली आहे आणि कणकवली शहरात ह्या परिवर्तनाची लाट येईल आणि 3 तारीखला ह्याच शहर विकास आघाडीचा गुलाल उदय असा आम्हाला विश्वास आहे.
संकेतजी, आपण राजकीय कारकिर्दीच्या प्रचाराचा नारळ इथं फोडलेला आहे, तुमची राजकीय कारकीर्द खऱ्या अर्थानं सुरू होते, काय सांगाल?
कैलास माझे वडील कैलासवासी सिद्धराव नाईक यांचा आम्ही वसा पुढे चालवतो आहे. आज आम्ही प्रचाराचा नारा इथे फोडलेला आहे. त्या सगळ्यांना सगळ्या नाथपैनगरवासियांना आणि माझ्या वॉर्डला सगळ्या नागरिकांना मी आवाहन करतो की मला संधी द्या, मला एकदा संधी द्या. मी संधीचं सोनं नक्कीच करेन आणि आपला वॉर्ड हा सगळ्यात पुढे ठेवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.